नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. पुढा बोधाची एक कांबीवरी, विवेकू दृश्याची मांदी सारी, योग भूमिका आरती करी येती जैसिया. ज्ञानेश्वरीतील अध्याय 18, ओवी क्रमांक 1070. ज्याला नैष्कर्म्यसिद्धी प्राप्त झाली त्याला साऱ्या ज्ञानाचं अंतिम पर्यवसान जे ब्रह्म, त्याचा लाभ कसा घडतो हा विषय 18व्या अध्यायाच्या शेवटी शेवटी आलेला आहे. साक्षात्काराच्या दिशेनं ज्ञानी पुरुष एक एक पाऊल कसं टाकत जातो, त्यासाठी निरनिराळ्या साधनांचा उपयोग तो कसा करून घेतो त्याचं वर्णन चालू आहे. ज्ञानदेव त्यातली प्रत्येक पायरी स्पष्ट करीत आहेत. साधनेची अवस्था जसजशी वरवरच्या पातळीवर जाते तसतसं हे वर्णन अधिकाधिक उंच पातळीवर चढत जातं. इंद्रियांना विषयांपासून मागे खेचलं, मनाला लगाम घातला, साऱ्या कर्माकडं ती ब्रह्माचा आविष्कार म्हणून पाहण्यास प्रारंभ झाला. माणसाच्या ठिकाणी नाना दोष असतात, त्यांचा निचरा होत चालला. कशाचा तरी अहंकार असतो तर कशाचा दर्प किंवा अभिमान, कशाविषयीची तरी कामना असते तर ती पुरी झाली नाही म्हणून राग किंवा चडफडाट. हे हवं ते हवं असा हव्यास असतो म्हणून नाना गोष्टींचा संग्रह करण्याची प्रवृत्ती. हे माझं ते माझं किंवा हे मी केलं हे माझं कर्तृत्व अशी मीपणाची भावना. ज्ञानदेव सांगतात की हा ज्ञानी साधक हे सारं काही मागे टाकतो. तसं झाल्यावर त्याचं मन केवळ शांत होऊन जातं, तो ब्रह्म होण्यास योग्य होतो. हाच आत्मसाक्षात्कार आणि त्याचं साधन ज्ञान. पण अद्वैताच्या साक्षात्कारावर आरूढ व्हायचं असेल तर या ज्ञानाचाही निरास व्हावा लागतो. पण त्यावेळी ज्ञानाची अवस्था नेमकी कशी असते याचं अतिशय सूक्ष्म चित्र या ओवीत आलं आहे. ज्ञानदेव वर्णन करतात, ज्ञानाच्या काठीच्या सहाय्यानं हा ज्ञानी पुरुष विश्वाचा अफाट पसारा बाजूला सारतो आणि दृश्याचा सारा आभास ओलांडून त्या पलीकडे असलेलं जे ब्रह्म त्यावर आपली दृष्टी रोखतो. ही जी मनाची किंवा चित्ताची भूमिका, ती योग भूमिका, ती थेट ब्रह्माशी भिडणारी असते. ज्ञानी पुरुषाला ती सहज प्राप्त होते, इतकी सहज की ती त्याच्यासमोर येऊन त्याची जणू आरती करते.
ज्ञानदेवांच्या म्हणण्यातला आशय असा की सर्वत्र एक ब्रह्म पाहण्याची भूमिका त्या ज्ञानी पुरुषाच्या समोर आपण होऊन जणू हात जोडून उभी राहते.